हाय एव्हरीवन, कसे आहात? मजेत ना? आणि मजेतच असायला हवं. आज आम्ही बनवणार आहोत सिंपल पद्धतीने अगदी पण छान असं पालकचा paratha. मी पालकची भाजीची पेंडी घेऊन आलेली आहे. ते छान असं पालकचे पत्ते कट करून घेते. पालकचे फक्त पत्ते घेते कारण मी पालकचा paratha बनवणार आहे. पालकची भाजी किंवा इतर तुम्ही काय बनवत असाल तर तुम्ही ते कवळे डेटसुद्धा घेऊ शकता. मी पालकचे पत्ते छान असे दोन तीन वेळा धुवून घेतलेले आहेत. ते स्वच्छ धुवून त्याचे बारीक अगदी बारीक असं कट करून घेतलेलं आहे. कट करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये कॉर्नफ्लोअर कॉर्नफ्लोअर घातल्यामुळे paratha अगदी कुसकुशीत आणि छान बनतो. त्याच्यामुळे कॉर्नफ्लोअर एक दोन चमचे, तसंच चपातीचं पीठ दोन चमचा घाला. त्याच्यामध्ये जिरं, ओवा, गरम मसाला, परत धनिया पावडर, जिरा पावडरसुद्धा घालू शकता. त्याच्यामध्ये लाल तिखट किंवा तुम्हाला जर मिरच्या हव्या असेल तर लहान बारीक कट केलेल्या तुम्ही मिरचीसुद्धा घालू शकता. हळद घालून त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घाला आणि थोडंसं तेल घालून ते छान अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मळून घ्यायचं आहे. ऑइल ऑप्शनल आहे, ऑइल घातलं नसलं तरी पण चालतं. आणि हे पीठ मळताना पाणी थोडंसं घालून छान असं मळून घ्यायचं आहे. जर तुम्ही लाटून बनवणार असाल तर. मी हे भाकरीप्रमाणे थापून पराठे बनवते, त्याच्यामुळे मी थोडंसं पाणी त्याच्यामध्ये ॲड करते. कोणत्याही भाजीचे, पालकचे असू दे किंवा मेथीचे पराठे जर तुम्ही बनवत असाल तर पाण्याचं प्रमाण खूपच कमी घालायचं, अगदी न कळत, कारण त्या भाजींमध्ये ऑलरेडी पाण्याचं सत्व असतं आणि परत आम्ही भाजी धुवून घेतल्यानंतर जे पाणी असतं त्याच्यामुळे ते एकदम पातळ होण्याची शक्यता असते. हे बघा, मी असे छान असे गोळे तयार करून भाकरीप्रमाणे अगदी हलका हाताने थापून मी पराठे बनवून घेतलेले आहेत. अगदी सोपी पद्धत आहे. मी पराठ्यांसाठी तूप वापरत आहे. मी तूप ऑलरेडी ते मेल्ट करून घेतलेलं आहे. मी पराठे शेजवान चटणी किंवा दह्यासोबत सर्व करते. तुम्हाला पराठे कशासोबत खायला आवडतात कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक करा. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye, take care.